चोरीच्या मोटरसायकली शोधण्यासाठी राहुरी पोलिसांकडून राहुरीमध्ये वाहनांची तपासणी केली जाते. फॅन्सी नंबर प्लेट आणि अपुरे कागदपत्र असणाऱ्या वाहनांवर दंडात्मक कारवाई केली जाते. या कारवाईत शहात्तर मोटरसायकल स्वारांकडून शेहेचाळीस हजार रुपयांचा दंड वसूल करण्यात आलाय. राहुरी पोलीस स्टेशन हद्दीत मागच्या वर्षी सन दोन हजार तेवीस मध्ये एकूण एकशे बारा मोटरसायकल चोरीचे गुन्हे दाखल झाले होते. त्यापैकी केवळ बारा गुन्हे उघडकीस आलेत. त्याच अनुषंगाने राहुरी शहरात त्याच अनुषंगाने राहुरी शहरात विविध ठिकाणी केलेल्या कारवाईत विना नंबर प्लेट तसेच फॅन्सी नंबर प्लेट असलेल्या शहात्तर मोटरसायकल स्वारांवर दंडात्मक कारवाई करत शेहेचाळीस हजार रुपयांचा दंड वसूल करण्यात आला. राहुरी तालुक्यात मोठ्या प्रमाणात विना नंबर प्लेटची वाहनं चालवली जात आहेत. अशा वाहन चालकांकडून अपघात घडल्यानंतर पोलिसात कोणत्याही प्रकारची माहिती न देता परस्पर वाहन निघून जात असल्याने अशा वाहनांचा शोध लावण्यात अडचणी निर्माण होतात. या कारवाईतून चोरीच्या मोटरसायकल कोणी वापरत आहे का हे शोधून काढण्याच्या उद्देशानं आणि भविष्यात वाहनाकडून अपघात झाल्यास त्या वाहनाचा तात्काळ शोध लावण्याच्या उद्देशाने राहुरी पोलीस स्टेशन यांच्या वतीने सहा पथकं तयार करून दुचाकी वाहनांची तपासणी मोहीम राबवण्यात आली. राहुरी पोलीस स्टेशन हद्दीत दोन हजार तेवीस मध्ये एकशे बारा मोटरसायकल चोरीचे गुन्हे दाखल झाले होते. त्यातील बारा गुन्हे उघड झाले. तालुक्यामध्ये आजही बऱ्याच मोठ्या प्रमाणात विना नंबर प्लेट वाहन चालवले जाते. राहुरी शहरातील मल्हारवाडी चौक, बारागाव नांदूर चौक, शनी शिंगणापूर फाटा, शनी मंदिर चौक, पाच नंबर नाका, पाण्याची टाकी चौक अशा सहा ठिकाणी नाकाबंदी करण्यात आली. संबंधित नाकाबंदीत शहात्तर वाहनं विना नंबर प्लेट तसेच फॅन्सी नंबर प्लेट असलेली आढळून आल्याने त्यांच्यावर कारवाई केली. तसेच त्यांच्या कागदपत्रांची शहानिशा करत भविष्यात त्यांच्यावर परत दंडात्मक कारवाई होऊ नये यासाठी त्यांच्याकडून तात्काळ नंबर प्लेट बसवून घेऊन योग्य तो दंड आकारून वाहन सोडण्यात आला. तसेच ज्या वाहनधारकांकडे कागदपत्र उपलब्ध नाही त्या मोटरसायकलबाबत खात्री करून घेतल्यानंतरच संबंधित मोटरसायकल चोरीची आहे की नाही याची शहानिशा करून मोटरसायकल चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात येणार आहे. तर ही कारवाई अहमदनगर जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर वैभव कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीरामपूर बसवराज शिवपूजे यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक devendra शिंदे, पोलीस उपनिरीक्षक समाधान फडोळे आणि त्यांच्या पथकानं केली आहे. प्रतिनिधी Rajendra Unde, news today twenty four, Rahuri, Ahmednagar.